हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope सगळे स्वस्त आणि मस्त असाल हीच अपेक्षा करते. आणि तुम्हाला आज Flipcartचं माझे जे प्रोडक्ट आहे ना ते मी दाखवणार आहे. थोडक्यात Flipcart हॉल दाखवणार आहे. म्हणजे हे मी घेतलेत, खरेदी केलेत. आता जवळजवळ एक आठवडा झाला आहे. काही काही गोष्टी जरा बरेच दिवस बरेच महिने झालेत खरेदी केलेले आहेत आणि पण मी तसंच ठेवले ते. ॲक्च्युली काय मला लावायला पण जमलं नाही. आणि जसं मग मी यूट्यूब चॅनल चालू केलं ना त्याच्यानंतर मग मला आत्ता कळतंय की आपण हे जरा दाखवू शकतो प्रोडक्ट, तुमच्याशी शेअर पण मी करू शकते. बहुतेक त्याच्यासाठीच बहुतेक एवढा वेळ लागला असेल. तर तुम्हाला मी आता दाखवते, शेअर करते. तर सगळ्यात आधी आहे ना तुम्हाला साईडला दिसत असेल, इकडे किंवा इकडे मी लावते. तर वॉल स्टिकर आहे, वॉलपेपर. वॉलपेपर म्हणजे एक वॉल स्टिकर आहे जस्ट आपलं फुलांचं. तर हे बघा अशा प्रकारे आहे आणि खूप छान लुक देतं. तर तुम्ही भिंतीला बघू शकाल मी कसं लावले ते. तर ते काय झालं होतं ना, मी जेव्हा मागवलं होतं ना ते अर्धच तुम्हाला दिसत असेल, पण जेव्हा मी मागवलं होतं ना तेव्हा तसं आलं होतं. आणि नंतर मी जेव्हा मागवलं ना 80 रुपयाला एक त्याचं 4 हे मिळतात, पीस मिळतात. तर ते माझी पूर्ण अर्धी भिंतच कव्हर झाली त्याने. पण 80 रुपयामध्ये काय येतं तुम्हाला पण माहिती आहे आता. आणि नंतर मग काय केलं, दुसऱ्या वेळेस परत मागवले मी, तर जरा ह्या प्रकारे आले. याची जरा फुलं वेगळी आहेत आणि त्याची फुलं वेगळी आहेत, पण it's okay, छान दिसून येते ते. पण मी आता हे लावून टाकणार आहे, मग लावल्यावर पण मी नंतर तुम्हाला शो करेन दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. तर हे आहे. तर अजून एक दाखवते. हे एक आहे, हे एक मागवले वॉल स्टिकर, जो वॉलपेपर छान आहे. असं ग्रीनरी घरात असली का किती छान वाटतं ना, म्हणजे असं वॉलचं त्याला स्ट्रक्चर आहे आणि त्याच्यावर अशी पानं आहेत ग्रीनवाली. तर ते पण तुम्हाला शो करते शेजारी, तुम्ही बघू शकाल मी कसं लावले. आणि हे एक उरलंय ना, तर हे मला कसं भेटलंय, हे किती याचं आहे मीटरचं, त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा मागवतो आपल्याला तेव्हा कळत नाही, पण मागवल्यावर कळतं. म्हणजे पूर्ण एक अशी वॉलचं जे हे असतं ना, म्हणजे माझा जो कॉलम आहे ना तो कॉलम पूर्ण कव्हर केला त्या याने, याच्यामुळे. आणि हे दुसरं आहे, तर 2 कॉलम कव्हर केले माझे आणि एक साईडचा कॉलम राहिलेला आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं आता हे लावून घ्यायच्या आधी तुमच्याशी शेअर करावा. आणि हे मला कितीला भेटलं होतं, एक 150 रुपयाला काय भेटलं होतं. आणि जेव्हा कधी पण तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ना, जेव्हा सेल असतो ना त्या सेलच्या वेळेलाच तुम्ही फक्त खरेदी करायची या गोष्टी. Flipcartचा जेव्हा सेल असतो आणि सेल हा मंथ एंडिंगलाच असतो, तर त्यावेळेसच खरेदी करायची. काही काही गोष्टी आपल्याला खूप अफोर्डेबल वाटतात आणि परवडतात, पण ज्या गोष्टी आपण बाहेर जाऊन एवढं 100 रुपयाचं पेट्रोल घालायचं, ते मग तिकडं आपण बाजारात जायचं. आणि तुम्हाला माहिती आहे आता ट्रॅफिकमध्ये इतकी गर्दी राहते, त्यात तिकडून जायचं, त्यात आपल्याला भूक लागते, त्यात खायला त्यात वेळ जातो, त्यात मुलं पण असतात बरोबर. जरी नवऱ्याला जरी बरोबर न्यायचं असलं तरी पोरं आपल्या मागे मागे असतातच. आणि त्याच्यामुळे नाही का आपण जे ऑनलाईन खरेदी करतो ती आपल्यासाठी प्रेफर आहे आणि अफोर्डेबल पण राहते. आणि अजून एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला, हे बघा, हे पण आता मी खूप आता जवळजवळ 5 वर्ष झाले बरं का मी जपून ठेवले. हे बघा, याचं फार स्टिकरचं पूर्ण व्हाईट पण गेले, पण तुम्हाला मागची हे दिसत असेल ही कुशन एक सेपरेट मी त्यासाठीच लावली आहे, नाही तर तुम्ही म्हणता की या दोन वेगळ्या आणि त्या दोन वेगळ्या. आणि हे पण हे जे आहे हे कुशन कवर आणि ते दोन लोडचे कवर आणि जे बेडशीट आहे ना हे सुद्धा मी ऑनलाईनच मागवले, ते पण मी तुमच्याशी शेअर करते नंतर. बऱ्याचशा गोष्टी अशा मागवलेल्या आहेत, मी ते नंतर तुमच्याशी शेअर करणारच आहे. आणि हे बघा आहे, हे आहे असं वेलवेटचं आहे. याला मी कंप्लीट जवळजवळ 3-4 वर्ष झाली मी रगडते आणि अजिबात त्याला ना हे नाही झालेलं. तुम्ही बघू शकता हे नवीन आहे, हे जे वापरलं नाही आहे आणि हे जुनं आहे, तर त्यात काहीच फरक नाही वाटत आहे. बघा तुम्हाला अजिबात असा फरक नाही वाटणार आहे. ॲक्च्युली काय झालं, या कुशन आहेत ना आमच्या, ते कुशन खूप जुने आहेत, त्याच्यामुळे त्यांचा शेप वगैरे असा बिघडलाय, त्याच्यामुळं ते तसं दिसतंय. पण एकदम मस्त आहे. तुम्ही किती पण ब्रशनी घासा किंवा बाई जरी लावलेली असेल घरात घरकामाला तर त्या बाईकडे जरी रगडायला दिलं ना तरी ती एकदम व्यवस्थित राहणार आहे. आणि मला 300 रुपयाला 5 भेटलेत हे कुशन कवर, खूप चांगले आहेत. आणि माझ्याकडे 3च कुशन आहेत, त्याच्यामुळे मी 3च यूज केलेत. तर तुम्ही घेऊ शकता. लिंक हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लिंक देईन. तसं काही त्याचा मला काही फायदा नाही, कारण माझे अजून काही 1000 सबस्क्रायबर पूर्ण नाही आहेत, त्याच्यामुळे मला त्याचा काहीच फायदा नाही आहे. जस्ट तुम्हाला एक चांगलं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत शेअर करावा ना, हीच माझी इच्छा आहे. आणि अजून एक आहे ना, हे एक आहे, हे जे मी घेतले आता याला पण जवळजवळ वर्ष झालं असेल, पण मी नुसतं घेऊन ठेवले, लावायचं म्हणजे लावणं झालंच नाही माझ्याकडून. पण कदाचित तुम्हाला सांगितलं ना, योगायोग असतो बघा, मी यूट्यूब चॅनल खोलावा, नंतर मग हे प्रोडक्ट तुमच्याशी शेअर करावा, अशा काही गोष्टी होऊन जातात. आणि हे बघा आता हे माझ्याकडून कसं निघत नाहीये, हा अडकून बसले बघा इथं. छान आहे हे, हे असं आहे फक्त असं, हे असं, हे असं आहे, मस्त आहे. आणि तुम्ही कुठेही असं इथं होल आहेत दोन, तर तुम्ही ग्रिल मशीनने हे असं कुठेही हे करू शकता, हँग करू शकता. आणि त्याला इथे तुम्ही काही पण लावू शकता, म्हणजे तुमचे काय टाईल्स वगैरे असतील किंवा काय तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि वरती काही ठेवू शकता, एखादी मूर्ती बुद्धाची किंवा तुम्हाला कोणती मूर्ती ठेवायची असेल किंवा फ्लावर पॉट ठेवायचा असेल. आणि ओव्हरऑल याचं लोखंड वगैरे खूप छान आहे आणि वुडन मटेरियल पण छान आहे. तर मस्त आहे. हे मला कितीला भेटलं, 130 रुपयालाच मिळालं ऑनलाईनमध्ये. आणि अजून काय दाखवायचं, आणि हे जे बॉटल आहेत ना, हे ग्लास, सॉरी, ह्या ज्या ग्लास बॉटल आहेत, डिस्पेन्सर ऑइल बॉटल, तर याचं काच खूप कडक आहे. तर ॲक्च्युली काय झालं, हे हा पण बॉक्स मागून आता जवळजवळ 7-8 महिने झाले असेल. आणि जेव्हा मी मागवलं ना तेव्हा नेमकीच जेव्हा आलं त्याच दिवशी माझी मम्मी पण आली होती. तर मी काय 2 बॉटल, मला याच्यामध्ये 2 बॉटल आणि अजून ह्या दोन छोटे छोटे बॉटल आहेत ना त्या पण आलेल्या आहेत. आणि शिवाय त्याच्यामध्ये 2 स्पॅच्युला आलेत, म्हणजे हा ब्रशचा एक आणि दुसरा एक. तर तो माझा खराब झाला, त्या याची क्वालिटी काय एवढी खास नाही आहे, पण त्याच्यासाठी फक्त ग्लासच्या जे बॉटल्स आहेत ना त्या एकदम भारी आहेत, एकदम मस्त आहेत. आणि याचं जे हे आहे ना ते पण एकदम एअर टाईट आहे, मस्त आहे. आणि आपण जे बसा बसा तेल वापरतो ना कढईमध्ये, त्याच्यासाठी खूप चांगलं आहे की आपण असं वापरू शकतो आणि पाहिजे तेवढं टाकू शकतो. असं एकदम घाईघाईमध्ये बघा आपल्याकडून चुकून जास्त तेल टाकलं जातं, त्याच्यामुळे पण त्याच्यासाठी म्हणलं मी हे घ्यावं, हे माझ्यासाठी घेतलं आणि एक आईसाठी पण दिले. आता भाऊजाई आलेली आहे नवीन घरी, त्याच्यामुळे म्हणलं ती पण यूज करेल, कारण आई तर काही एवढं तिला नाही वापरता येत जास्त, मम्मी काय एवढं यूज नाही करत जास्त. तर याची क्वालिटी सुद्धा छान आहे. हे मला कितीला भेटले, हे फक्त 230लाच भेटले सेलमध्ये. आता त्याची प्राइस तुम्ही गेली तर वाढवून असेल कदाचित, पण सेल एंडिंगला, मंथ एंडिंगला जेव्हा सेल असतो ना Flipcartचा, त्यावेळेस खरेदी करायची ह्या सगळ्या गोष्टी. तर खूप छान लागले मला. तुम्हाला लिंक हवी असेल तर मी देते, मला कमेंट करा फक्त लिंक हवी असेल तर. आणि ह्या दोन छोट्या छोट्या अशा स्पायसेस ज्या जार असतात त्या आहेत, छान आहेत अशा इथं इथं पण इथं पण ह्या अशा ओपन केलं तर मस्त आहे त्या एक जार. आता अजून एक राहिलं ते हे. आता हे पण एक मागवलंय, हे आता एक 2च महिने झाले मागवलं होतं मी, कारण ना किचनला म्हटलं थोडंसं किचन डेकोरेट करावं, थोडंसं बाथरूमला पण थोडंसं टाईलला लावावं. हे बघा हे स्टँड आहे ते, हे आहे. आणि ओव्हरऑल छान आहे सगळं. याला तुम्हाला स्टिक पण दिलेले आहेत, जेवढे आहेत ना त्याला 2-2 करून असे 7-8 स्टिक आहेत. तर हे असं हँग करायचं पण आहे, हे तुम्ही असे खाली हँग किचनला पण लावू शकता, हे असं हँग ठेवून इथं खाली टॉवेल वगैरे लावू शकता. आणि छान आहे, प्लास्टिक एकदम कडक आहे आणि मला आवडलं खरं. पांढरं जरी असलं तरी छान वाटतंय आणि जरी खराब झालं तरी मस्त त्याला असा कलर वगैरे आपण ॲक्रेलिक कलर वगैरे देऊन त्याला छान सजू शकतो, तसं काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि नाही म्हटलं तरी आपल्या पैसे सगळे आपले वसूल होत असतात आपण जे घेतो ते. तर भरपूर दिवस जाईन हे. तर मी लावलं का तुम्हाला शो करेन. तर याची पण लिंक हवी असेल तर तुम्हाला देते, मला कमेंट करून सांगा. मस्त आहेत, एकदम छान आहेत, कडक आहेत, तर तुम्ही घेऊ शकता. म्हणजे असं काही हे नाही की घेऊ का नको घेऊ का नको, पण तुम्ही घेऊ शकता, एकदम व्यवस्थित आहे.
आणि दुसरं आहे हे. आता काही काहींना कसं वाटतं की आपण सगळं ऑनलाईनच घेतो, बाहेरून काही घेतच नाही, पण मी बाहेरून पण घेते. आणि जेव्हा कधी मिस्टरांबरोबर, चिवच्या पप्पांबरोबर जायला भेटलं ना मला पुण्यामध्ये, तर मंडईमधून असं काही आणायचं असलं तर आणते इतर, म्हणजे कारण मी खूप चिंगूट आहे, माझ्याकडे शक्यतो जास्त मनी नसतात. आता बघू तुमची जेवढी साथ भेटेल तशी मी तुमच्याशी सगळं शेअर करेन, जशी माझी अर्निंग वगैरे चालू होईल. अजून तर काहीच नाही आहे तसं तसं मी थोडे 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 पैसे साठवून ह्या गोष्टी अशा सगळ्या घेत असते. आणि हे जे घेतलेलं आहे ना, हे आहे ना कप आणि बशीचा पूर्ण स्टँडच आहे. ॲक्च्युली आहे माझ्या घरी, किचनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता शेजारी, पण ते खूप घाण झालेले असतं, तर ते बदलायचंच आहे मला. तर याच्यामुळे कसं जागा पण थोडीशी राहते, भरपूर अशी स्पेस राहते. आणि 6चा सेट आहे सगळा, आणि मला फक्त 230 रुपयाला आपल्या मंडईमध्ये भेटलं, जिथं तुम्हाला हे मिळतं ना सगळं, काय म्हणतात त्याला, क्रॉकरीज वगैरे असं बघा, मेन मंडईचं ठिकाण आहे ना, तिथं कोण पुण्यात राहत असेल त्यांना माहिती असेल. तर कपवाले असतात ना, जे क्रॉकरी घेऊन बसतात, त्यांच्याकडून घेतलंय आणि थोडेफार कमी करून पण देतात बार्गेनिंग केली तर. तर हे पण चांगलं आहे, मला खूप छान रिसीव्ह झालेले आहे याच्यातनं मंडईमधून. तर हे पण मी तुम्हाला दाखवेन, जेव्हा मी किचनला सेट करून ठेवेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. मला खूप आवडलं. काही काही गोष्टी कशा बाहेरून परवडतात आपल्याला आणि काही काही गोष्टी आपल्याला ऑनलाईन परवडतात. जर आपल्याला बाहेर जायचंच नसेल तर काय, पण सेल असेल तर सेलमधूनच घ्यावं मला असं वाटतं. म्हणजे मी तुम्हाला सांगायचं आहे मला की सेल असेल तेव्हा सेलमधूनच घ्यायचं शक्यतो. तर चला, पहिल्यांदा तुमच्याशी हॉल व्हिडिओ Flipcart चा मी शेअर केला. आता मी मेशोचा पण करणार आहे. तर तुम्हाला कोणते हॉल व्हिडिओ बघायला आवडतो माझ्याकडे सांगा. तसे मी पण खूप अशी फॅशनेबल राहते, तसं एवढी पण फॅशनेबल राहत नाही. तर तसे मी कुर्तीज वगैरे मला घ्यायचे आहेत, टॉप्स वगैरे, तर त्याचा पण हॉल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. तर चला आज हे इथेच थांबवते. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला सांगा, प्रोडक्टची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला देईन. आणि तर चला मग अशा ह्या छोट्याशा व्हिडिओबरोबर आजचा ब्लॉग मी इथे संपवते, आजचा हॉल व्हिडिओ मी इथे संपवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye. चलो.